श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 17 जुलैला बुधवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजेच आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखलं जातं. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज एकवटलेले असते. त्याचबरोबर या दिवशी जर आपण व्रत केलं तर आपल्याला वर्षभरातील ज्या 24 एकादशी आहेत तर त्या एकादशींचं पुण्य प्राप्त होते. हा दिवस अतिशय प्रभावशाली आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या जीवनातील दुःख, संकट, अडचणी ह्या दूर होत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. घरामध्ये आपल्याला अशा या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. हे पान आपण आपल्या घरामध्ये घेऊन आला तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल. त्याचबरोबर आपली जी काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती सुद्धा पूर्ण होईल. त्याचबरोबर घरामध्ये ज्या अडीअडचणी आहेत, संकटं आहेत, दारिद्र्य आहे ते सुद्धा नष्ट होऊन जाईल आणि घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर इतरांपर्यंत हा उपाय जो आहे तर तो आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. एकादशीच्या दिवशी हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, परंतु जर तुम्हाला वेळ असेल हा उपाय तुम्ही सकाळीच किंवा मग संध्याकाळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण सकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि ह्या वेळेमध्ये जे काही उपाय आपण करतो, सेवा करतो त्याचे फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. परंतु प्रत्येकाला सकाळ आणि संध्याकाळ वेळ नसतो. ज्यांना वेळ नाही त्यांनी दिवसभरामध्ये हा उपाय कधीही केला तरीसुद्धा चालेल. तर पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि ती खूप कष्ट मेहनत करून देखील ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही, तर पहा, ह्या उपाय केल्याने तुमची इच्छाही 100% पूर्ण होईल. भगवान विष्णूंचे कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होईल.
त्याचबरोबर ही इच्छा जी आहे तर ती तुमची कुठलीही असू शकते. धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मग संतानप्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, व्यवसायामध्ये प्रगती मिळण्याबाबत असेल किंवा मग लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल किंवा मुलांच्या प्रगतीसाठी असेल, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती तुमची नक्की पूर्ण होईल. आणि बऱ्याच वेळा पूर्ण कुटुंब घरामध्ये प्रगती करण्यासाठी, आपल्याला कष्टाचं फळ मिळण्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत करत असतात, परंतु हे कष्ट मेहनत करून देखील आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाही. तर अशा वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, आपण जे काम करतो त्याचा योग्य मोबदला आपल्याला प्राप्त व्हावा आणि आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण काही ना काही प्रयत्न हे केले पाहिजे. त्यामुळे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी असा हा एक उपाय करायचा आहे. आता पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे आणि आपल्याला पहा एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडायचे नसतात, त्यामुळे तुम्हाला हे तुळशीपत्र अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत. जर तुम्ही अगोदरच्या दिवशी तोडू शकला नाही तर मग आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या खाली एखादं पान जर पडलेलं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. की आता हे पान सुकलेलं असेल, पिवळं पडलेलं असेल तरीसुद्धा चालेल, परंतु तुळशीच्या खाली आपल्याला जे पडलेले पानं आहेत ते घ्यायचं आहे किंवा मग अगोदरच्या दिवशीच तुळशीपत्र आपल्याला तोडून ठेवायचे आहेत. तर बघा, हे पान आपल्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये जाऊन आपल्याला आसन टाकून बसायचं आहे आणि देवघरातील दिवा, अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे. तर पहा, या अगोदर आपल्याला हा उपाय करण्या अगोदर आपल्या देवघरातील जे बाळकृष्ण आहेत किंवा आपल्याकडे विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यांची विधिवत पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यांना पिवळे वस्त्र, पिवळे फुलं, पिवळा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, हे तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडं पाणी टाकून त्याचे पेस्ट तुम्हाला तयार करायचे आहे. एक काडी घेऊन त्या कुंकवाची जी पेस्ट बनवली आहे त्यामध्ये बुडवून त्या पानावरती तुम्हाला तुमची जी बी इच्छा असेल तर ती तुम्हाला अगदी थोडक्यात लिहायची आहे. आता तुम्हाला धनप्राप्तीसाठी काही इच्छा असेल तर धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती किंवा नोकरीप्राप्ती किंवा संतानप्राप्ती अशा काही ज्या तुमच्या इच्छा आहेत तर त्या तुम्हाला त्याच्यावरती लिहायच्या आहेत. आणि आता बघा, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आता हा या 1 रुपयाचं नाणं आहे त्यावरती तुम्हाला हे जे इच्छा लिहून ठेवलेलं पान आहे तर ते त्यावरती ठेवायचं आहे. यानंतर हे ताट उचलून तुम्हाला तुमच्या घरामध्ये असणारं बाळकृष्ण असेल किंवा विष्णूंची मूर्ती असेल त्यांच्यासमोर हे पान जे आहे तर ते तसंच प्लेट उचलून ठेवायची आहे. यानंतर तिथे बसूनच आपल्याला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्याकडे तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि ते पान जे आहे तर ते तुमच्या देवघरामध्ये दिवसभर आणि रात्रभर तसेच ठेवायचे आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे, तुळशीची विधिवत पूजा करायची आहे, हळद कुंकू अक्षदा फूल वाहून तिची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये आपण जे तुळशीपत्र ठेवलेलं आहे तर त्याचं काय करायचं, तर एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे तुम्हाला पान ठेवायचं आहे, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि ज्या अक्षदा आपण ठेवलेल्या होत्या त्यामधल्या 21 अक्षदा तुम्हाला अखंड काढून घ्यायच्या आहेत आणि ह्याची त्या लाल कपड्यामध्ये एक पोटली बनवायची आहे. तर ही पोटली बनवल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये ती पोटली घ्यायची आहे आणि तुमची इच्छा परत एकदा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुळशीपाशी जायचं आहे आणि ही पोटली जी आहे तर तुळशीच्या एका जाड फांदीला बांधायची आहे. आता ही तुळशीच्या काडीला बांधलेली जी पोटली आहे तर ती तुम्हाला जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती तुळशीच्या फांदीला तशीच बांधून ठेवायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्यानंतर ती पोटली तुम्हाला सोडायची आहे आणि ती तुम्हाला घेऊन वाहत्या पाण्यामध्ये जाऊन विसर्जित करायची आहे. आणि रोज तुळशीची पूजा करत असताना तुम्हाला हात जोडून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि पहा, तुम्हाला या उपायाचा फायदा हा नक्की होईल. 21 दिवसातच तुमची इच्छा ही पूर्ण झालेली असेल. त्यामुळे तुम्हाला आषाढी एकादशीला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्की तुम्हाला फरक पडणार आहे आणि तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होणार आहे. तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची पूर्ण होईल आणि घरामध्ये लक्ष्मी नांदेल आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होईल आणि माता लक्ष्मी आपल्यावरती सदैव प्रसन्न होईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर उपाय आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.